नमस्कार मित्रांनो, आज आपण विविध संख्यांचे म्हणजे 4000 पर्यंतच्या संख्यांचं रोमन अंकामध्ये कशा प्रकारे लेखन करायचंय हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण शालेय जीवनामध्ये जात असताना आपल्याला मॅक्झिमम 12वी पर्यंतचे रोमन अंक माहीत असतात. जसे की एकला आपण काय लिहितो, पहिल्या वर्गाला असेल तर एक सरळ म्हणजे आय लिहितो, दुसऱ्या लाईनला दुसरी 2 आय लिहितो. बघूया आपण की 1 ते 50 पर्यंतच्या संख्या सर्वप्रथम पाहूया आणि त्यानंतर लागलीच आपल्याला 3000 पर्यंतच्या रोमन अंकांची संख्या लिहून त्याचबरोबर त्यांचे ऍडिशन म्हणजेच बेरीज आणि वजाबाकी कशा प्रकारे करायचे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्पर्धा परीक्षा युट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. बघा, या ठिकाणी 1 ते 50 पर्यंतच्या या ठिकाणी संख्या घेतलेल्या आहेत. तर आपण सांगितल्याप्रमाणे 1 या संख्येला रोमन अंकामध्ये कशा प्रकारे लिहितो, अशा प्रकारे एक उभी लाईन काढतो, म्हणजे त्याला आपण एल बोलूया किंवा आय बोलूया. 2 साठी 2 रेषा, 3 साठी 1 2 3 रेषा, तुम्ही असं देखील मारू शकता. आणि त्याचबरोबर 4 साठी 1 आणि व्ही. क्लिअर आहे. त्यानंतर 5, 5 साठी काय लिहितो, 5 म्हणजेच व्ही. क्लिअर आहे. आता 4 साठी प्रत्येक ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचंय 5, 15, 25, 35 आणि 45. जेव्हा हे 5 5 येतात तर त्याच्या पाठीमागची संख्या म्हणजे या ठिकाणी 4 ही संख्या कशी बनलेली आहे, रोमन संख्या बघूया. ही 5 आहे, 5 मधून 1 वजा केलं तर काय बनलेलं आहे, 4 ही संख्या बनलेली आहे. अगदी त्याचप्रमाणे 15 मध्ये देखील असंच करायचंय, मागील संख्येमध्ये या 25 मधून वजा करायचे तेव्हा आपल्याला हा रोमन अंक मिळत असतो. 5 साठी व्ही, 6 साठी व्ही आय, 7 साठी व्ही डबल I, 8 साठी व्ही I I I. आता या ठिकाणी परत लक्षात ठेवायचंय 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40 आणि 45, 50 यांच्या मागची संख्या देखील आपल्याला अशाच प्रकारे मायनस करून रोमन अंक लिहायचा आहे. तर ते कशा प्रकारे बघूया. आता या ठिकाणी 10 आपल्याला माहित आहे की एक्स म्हणजे 10, म्हणजे 10 या संख्येमधून 1 वजा केल्यास आपल्याला काय मिळतो, 9. म्हणून या ठिकाणी 9 ला कशा प्रकारे लिहिलं जातं, I x. Clear आहे बघा. त्यानंतर हा 10 आता कंटिन्यू इकडे जाणार. बघा, हे 10 प्लेसला म्हणजे दशक स्थानी 10 आहे, म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम एक्स घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक्स साठी आपण काय लिहितो, आय, म्हणजे एक्स आय म्हणजे 11. क्लिअर आहे. त्यानंतर हा 1 म्हणजेच काय, 10 प्लेसला आहे, दशक आहे, दशक म्हणजेच आपण काय लिहिलेलं आहे, एक्स. आणि यानंतर हा 2, 2 साठी आपण 2 आय काढत असतो. त्यानंतर अगदी त्याचप्रमाणे 10, 10 साठी आपण एक्स लिहिला आणि 3 साठी 3 आय काढले. क्लिअर आहे? त्यानंतर आता लक्षात काय ठेवायचं आपल्याला, हा संख्या आहे 15. 15ला कसं लिहितो? दशक स्थानी 10 आहे म्हणजे 10 साठी एक्स आणि 5 साठी व्ही, एक्स व्ही म्हणजे 15 झाले. क्लिअर आहे? आता या 15 मधून पाठीमागची संख्या 14 आहे. क्लिअर आहे? सर्वप्रथम आपण काय करूया, एक्स लिहूया आणि एक्स लिहिल्यानंतर आपल्याला लक्षात ठेवायचे की 15 ही संख्या कशी मिळायला पाहिजे, तर एक्स I V ही झाली 14. क्लिअर आहे? हे 15. त्यानंतर 16, 16 10 साठी एक्स आणि 6 साठी कसं लिहितो, 5 आणि हा एक 6. त्यानंतर 17, 17 साठी हा 10 आणि हे 7, 7 म्हणजे हे 5, 15 झाले, 16, 17. क्लिअर? त्यानंतर हा 10, त्यानंतर 18 काढायचे. 18 मध्ये सर्वप्रथम 5 काढूया, झाले 15, 16, 17, 18. अशा प्रकारे 18 ही रोमन संख्या लिहिलेली आहे. त्यानंतर 19 आहे. सर्वप्रथम आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचे की 20 ला काय लिहितो, डबल एक्स म्हणजे काय, एक एक एक्स म्हणजे 10 आणि दुसरा एक्स म्हणजे 10, 10 आणि 10 20 झाले, बरोबर आहे. परंतु या ठिकाणी 19 आहे. सर्वप्रथम आपण 10 ला एक्स घेऊया आणि 9 कशा प्रकारे लिहितो बघा. या ठिकाणी हा 10, 10 मधून एक वजा केल्यानंतर 9, किंवा आपण डायरेक्टली I x असंही लक्षात ठेवतो किंवा 9 साठीचा ही संख्या देखील रोमन संख्या देखील लिहू शकतो. आता या ठिकाणी 20 आलेले, आता 20 दशक स्थानी 2 आहे, बरोबर आहे, म्हणजेच 20 आहे. 20 साठी आपण डायरेक्टली 2 एक्स काढूया आणि एक्स साठी 1 आय काढायचा, डबल एक्स आय म्हणजेच 21. 22 साठी हा 2 म्हणजे 20 आहेत. 20 साठी आपण एक्स एक्स 20 झाले आणि हे 2 डबल एक्स आय आय म्हणजे 22. 20 साठी 2 एक्स आणि 3 साठी 1 2 3 डबल एक्स ट्रिपल I म्हणजेच 23. त्यानंतर 20 साठी डबल एक्स आणि 24 साठी 4 साठी काय लिहितो, I V म्हणजे 14, डबल एक्स I V means 24. त्यानंतर 25 आहे. 25 साठी सर्वप्रथम 20 लिहूया आणि त्यानंतर 5 डबल एक्स व्ही म्हणजे 25. त्यानंतर 26 आहे. सर्वप्रथम 20 साठी लिहूया एक्स एक्स आणि 6 कशा प्रकारे काढतो, व्ही आणि I, double x V I म्हणजे 26. 27 कसं काढणार, 20 साठी 2 एक्स एक्स आणि 7 साठी हा झाला 25, 10 20 आणि 5 25, 25 आणि 2 27. क्लिअर? त्यानंतर 28 काढायचे. सर्वप्रथम 20 साठी एक्स एक्स आणि 8 कसं काढत असतो, हे 10 20 आणि हे झाले 5 25, 26 27 28, डबल एक्स व्ही ट्रिपल I म्हणजेच 28. आणि 29 कसं काढणार, सर्वप्रथम आपण 20 काढूया बरोबर आहे. 9 साठी कसं लिहितो? I x म्हणजे झाले 9. क्लिअर आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे 10 साठी एक्स लिहितो, 20 साठी डबल एक्स लिहितो, 30 साठी काय लिहिणार? X X X, triple X म्हणजेच काय? 30. यानंतर परत आपण 31 ते 40 पर्यंत बघूया. 3 म्हणजेच काय आहे? 30 आहे. 30 साठी आपण काय काढणार आहोत? 3 एक्स काढणार आहोत आणि 1 साठी 1, ट्रिपल एक्स I म्हणजेच 31. 32 कसं काढणार? हे 30 हे दशक स्थानी आहे. 3 साठी आपल्याला 3 एक्स लिहायचे, म्हणजे 10, 20 आणि 30, आणि त्यानंतर हे 2 1 2 म्हणजे झाले ट्रिपल एक्स डबल 2 म्हणजे डबल I, हे झाले 32. 33 कसं काढणार? या ठिकाणी 3 हा दशक स्थानी आहे म्हणून 1 2 आणि 3 एक्स काढलं म्हणजे 30 झाले, आणि त्यावरील 3 1 2 3 ट्रिपल एक्स ट्रिपल I म्हणजेच 33. त्यानंतर 34 कशा प्रकारे काढणार आहोत बघा. 30 साठी आहे 10 20 30. त्यानंतर 4 कशा प्रकारे काढतो? I V म्हणजे ट्रिपल एक्स I V म्हणजे 34 ही रोमन संख्या होते. त्यानंतर 35 आहे. 30 साठी ट्रिपल एक्स 10 20 30 आणि 5 साठी व्ही, ट्रिपल एक्स व्ही म्हणजेच 35. त्यानंतर आहे 36. 3 साठी म्हणजेच दशक स्थानी 3 म्हणजेच 30 आहे. 10 20 आणि 30 झाले. त्यानंतर आपल्याला लिहायचंय 6, हा झाले 15 म्हणजेच 35, 35 आणि 1 झाला 36. ट्रिपल एक्स व्ही आय म्हणजेच झाले 36. त्यानंतर या 30 साठी ट्रिपल एक्स आणि 7 म्हणजेच काय? हे 10 20 30, 30 आणि 5 35, 36 37. अशा प्रकारे ट्रिपल एक्स व्ही डबल I म्हणजेच 37. त्यानंतर आहे 38. 30 साठी आहे 10 20 30. त्यानंतर 8 कशा प्रकारे लिहितो? हा झाले 5 6 7 8, ट्रिपल एक्स व्ही ट्रिपल I म्हणजेच 38. त्यानंतर आहे आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे 39 40. आता मित्रांनो 10 ला एक्स लिहिलं, 20 ला डबल एक्स लिहिलं आणि 30 ला ट्रिपल एक्स लिहिलं, तर 40 ला 4 वेळेस 4 टाइम्स एक्स एक्स लिहिता येईल का? नाही, कारण यासाठी आपल्याला 40 ही संख्या माहित राहणं अतिशय आवश्यक आहे. 40 ला कसं लिहितो बघा, एक्स एल म्हणजे काय आहे? 40 आहे. एक्स एल म्हणजे काय आहे? 40 आहे. आता ही 40 कशी संख्या लिहिली बघा या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. एल म्हणजे काय आहे? 50 आहे. 50 मधून 10 वजा केले म्हणजेच काय? एक्स एल. या 50 मधून 10 वजा केले ते काय मिळाले? 40. म्हणून या 40 ही रायटिंग एक्स एल करतात. क्लिअर आहे. आणि त्यानंतर आपल्याला करायचंय की 39 कसं लिहिलं जातं? 40 30 साठी एक्स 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 3 लिहिलं आणि त्याचबरोबर या 9 साठी आपण लिहितो I x म्हणजे ट्रिपल एक्स I x म्हणजेच 39 आणि 40 साठी लिहायचं आहे एक्स एल. क्लिअर आहे.
आता त्यानंतर आपण 41 ते 50 पर्यंत पाहूया. 40 ला लिहितो आपण XL आणि I ला लिहितो I. XL I म्हणजे 41. 42 आहे XL म्हणजे 40 आणि हे 2 42. XL double I म्हणजेच 42. त्यानंतर 43 आहे. सर्वप्रथम 40 लिहूया XL आणि 3 1 2 3 I, XL triple I म्हणजेच 43. त्यानंतर आहे 44. सर्वप्रथम 40 ला लिहूया XL आणि 4 साठी लिहूया IV म्हणजे झाले XL IV म्हणजे 44. त्यानंतर 45, 40 ला लिहूया XL आणि 5 ला लिहूया V, XL V म्हणजे 45. त्यानंतर 46 आहे. 40 ला लिहितो आपण XL आणि 6 ला लिहितो VI, XL VI म्हणजेच 46. त्यानंतर 47 लिहिणार आहोत. 4 म्हणजेच XL आणि 7 म्हणजेच हे 5 6 7, XL V double I म्हणजे 47. 48 लिहिणार आहोत. 4 म्हणजेच काय XL, 4 म्हणजे 40 XL आणि 8 कसं लिहितो 5 6 7 8, XL V triple I म्हणजे 48. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आपल्याला 49 आणि 50. आपल्याला माहित असायला पाहिजे की 50 म्हणजे काय आहे, L आहे. 50 म्हणजे काय आहे, L आहे. क्लिअर आहे. मग 50 L आहे. आता 40 ला आपण काय लिहिणार आहोत, XL आणि 49 आहे असल्यामुळे हे 9 आहे. 9 कशा प्रकारे लिहितो, IX, XL IX म्हणजे झाले 49 आणि 50 म्हणजे L. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये 1 ते 50 पर्यंतच्या संख्यांचं रोमन अंकामध्ये कशा प्रकारे लिहायचं आहे ते पाहिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिळत राहतील. Thank you.